नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक अकरा September दोन हजार पंचवीस, दुपारचे वाजले आहेत पावणे तीन तीन आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत तेथील टोमॅटो मार्केटमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची जर परिस्थिती बघितली तर आज आज सध्या दोन लाईन लागलेल्या आहे मार्केटमध्ये आणि बाजारभावाची परिस्थिती खूप वाईट आहे. मित्रांनो, बाजारभाव कोसळलेले टोमॅटोचे. अगदी एक दोन दिवसामध्ये बाजारभाव पडले, त्यामुळे शेतकरी चिंतेत आहे, संतापलेले. आजचे डिटेल बाजारभाव जाणून घेऊ. मित्रांनो, व्हिडिओमध्ये बांगला, दुबई काय चालू आहे, लोकलला काय चालू आहे दाखवलेलं आहे. व्हिडिओ आपण हे थो छोटाच घेतलेला आहे, जास्त मोठा काही व्हिडिओ नाही. व्हिडिओ पूर्ण बघा. चला मित्रांनो, आजचे लाईव्ह टोमॅटो बाजारभाव जाणून घेऊ. प्रेमाने का वीस अठ्ठेचाळीस हो? वीस अठ्ठेचाळीस मागितला का नाही अजून? नाही, कोणीच नाही आला का अजून? बर, अवघड परिस्थिती. दोन लाईन लागेल आता, अजून कोणी व्यापारी नाही का? काय सेट का?
इकसठ रुपये.
दो सौ एकसठ.
हाँ
बरं, दो सौ एकसठ. कुठला माल हो? धारणगाव वीर एम एम दो सौ इकसठ. आज चालू है क्या बांग्ला?
हाँ चालू बांग्ला.
कितना कैरेट लेने आज?
आज लेनी पाँच हजार रुपये.
कितना?
पाँच हजार.
पाँच हजार. दो सौ इकसठ.
साठ रुपये
नहीं यार, लगाओ ना.
दो सौ एकसठ.
मैं नहीं मैं गलत नहीं इतनी मार्केट नहीं है
तीन सौ रुपये लगाओ ना. तीन सौ लगाओ ना. जाता हूँ, लगेच जाता हूँ, लगाओ.
काय आपले काय चालू आहे आज?
अजून आपण शिरलोच नाही म्हणजे आताची यांची पहिली पावती पाहिली आपण हातात.
शिरलंच नाही.
डबल एम एक्सपोर्टला दोनशे एकसष्ट रुपये.
मुजम्मिल भाई, कहीं पैसा बन गया मार्केट में नहीं, कहीं पैसा बन कहीं बन गया, कहीं बनने भी नहीं, कहीं पैसे नहीं बन गया, सब परेशान है व्यापारी भी.
हा बरं का माऊली, याच्यावर निघणार नाही, याच्यावर एक्सपोर्ट निघणार नाही.
क्या तुम परेशान हो, हम भी हम भी हम भी परेशान है
अस्सी लगाओ, दो सौ अस्सी लगाओ, जाता हूँ लगेच.
दस रुपये कर दे
भाई. ज़्यादा हो मुजम्मिल भाई,
अस्सी लगाओ, अस्सी लगाओ,
ए, दस रुपये कर दे, चल
चलो बड़ा मुजम्मिल भाई करा, अब मुजम्मिल भाई करा है.
अस्सी लगाओ ना. सर
जा.
हाँ
थोडं पंच्याहत्तर करा,
अण्णा, काय परिस्थिती?
अब ना बोलो मुजम्मिल भाई नहीं कहते हो.
पंच्याहत्तर पाच.
ये पण
ओ जा माऊली, आता पाच रुपये कडे नका पाहू.
हाँ पैसा कहीं ना बन गया भैया, कहीं ना बन गया पैसा, पूरे ही खड़े हैं.
काय प्रॉब्लेम झाला एवढा? क्या बेंगलोर का माल बढ़ गया?
अरे माल बहुत आ रहा है बेंगलोर का. हाँ ये बेंगलोर कम हो गए, मार्केट उठे और सब ये किसान लोग हैं, हम व्यापारी लोग हैं, सब परेशान है.
के
बताओ कोई सी गाड़ी फायदे नहीं हो रही है, हर गाड़ी में नुकसान हो रही है.
नहीं नहीं, परेशान तो सब होते गिरावट होने पे. के
उधर माल बढ़ रहा है, इधर भाव घट रहा है, क्या करें?
क्या करें बताओ. ना मतलब सबको नुकसान हो रहा है यार.
सब किसान भी परेशान है ना.
बता कौन कौन से बता बता कौन कौन से व्यापारी.
नहीं, व्यापारी खुश नहीं, किसान भी खुश नहीं.
खालच्या खिशात ठेवा, चष्मा असं मध्ये ठेव.
चार सौ बनना, चार सौ रुपये क्रेट, चार सौ रुपये क्रेट और क्रेट
दे दो कैरेट के साथ में.
<laughs> दो क्या रेट?
आठ सौ रुपये.
<laughs> दो कॅरेट का चार सौ रुपया?
दो कैरेट का चार सौ रुपया. ओ जफर मामू, कैरेट के साथ में लेके जाओ चार सौ रुपये.
पलटी खा ना, मना कर रहा है ना.
मना नहीं, अब क्यों मना करेंगे? अहो तरी पडून राहिलं ना. नाही.
क्वालिटी एक नंबर.
काय लावले? काय लावले ते अण्णा का नाही?
अण्णा अजून चालूच नाही केले,
अण्णा बोललेच नाही मग.
बोललेच नाही का?
अण्णा बोललेच नाही ना अजून.
अण्णा नाही आज.
आणि अण्णा नाही मंडी मध्ये म्हटल्यावर आता स- चांगला अण्णा येत जी नाही का म्हटलं मग काय
नाही.
आज समजेल ना याची ना तर काय होतंय बा.
काय होत असं
आज काय खरेदी नाही का?
पन्नास रुपये आपण जास्त जातो तर पन्नास कापितो, पण याची मुळे मार्केट तर रेंज वाढते, खपी वाढते. पण आज शेतकरी काय म्हणते, नको लय भाव वाढतो, मग कमी करते तर मग जाऊ दे बा.
<laughs> आज खरेदी नाही काय
आम्हीच बसून घेतो.
खरेदी नाही ना आज.
करायची ना? बर. अडीचशे ना दुबई. दुबई अडीचशे ना घेतलं का? बर, घेतलं हो. नाही, एकशे आठ आहे ना?
हा मग ते सारे
हो सर.
पावणे तीनशे मार्केट ते नाही हो. चला जा.
दोनशे एक्कावन्न
ऑफिसच्या गाडीमध्ये
दुबई.
जे चालू आहे ते दिलं तुम्हाला. तुम्ही ते सांगितलं मग मला दोनशे बोलावं लागलं, समजलं का? जावा.